वाघ्या मुरळी भंडारा उधळी, वाघ्या मुरळी भंडारा उधळी, येऊन तुझ्या दरबारी, येऊन तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी आपण काय काय करावं, खंडोबा महाराजांचा कुळाचार कसा करावा याची संपूर्ण माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपला महाराष्ट्र तसेच शेजारचं राज्य कर्नाटक या दोन्ही राज्यांमधील 18 पगड जाती जमातींचे श्री खंडोबा महाराज हे साक्षात कुलदैवत किंवा आराध्य दैवत म्हणून ओळखले जातात. यंदा 2 डिसेंबर 2024ला सोमवारच्या दिवसापासून खंडोबा षडरात्रीला सुरुवात झाली होती. षड या शब्दाचा अर्थ होतो 6, म्हणजेच काय, दरवर्षी खंडोबा महाराजांची षडरात्र ही 6 दिवसांची असते. त्यामध्ये मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला दरवर्षी खंडोबा महाराजांच्या नावाने घट बसवण्याची पद्धत आहे. त्यानंतर 5 दिवस हे घट बसवलेले असतात. या काळामध्ये उपवाससुद्धा होतात. खंडोबा महाराजांचे विविध कुलाचारसुद्धा पार पडतात. आणि पुन्हा 6व्या दिवशी म्हणजेच जिला मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी असं तर म्हणतात, पण सट, वांगे सट, स्कंदषष्ठी, चंपाषष्ठी या नावांनी देखील ओळखलं जातं. आणि या दिवशी घटाचं विधिवतपणे उत्थापन करण्याची पद्धत आहे आणि याच दिवशी आपण उपवाससुद्धा सोडू शकतो. या दिवशी तळी भरण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खंडोबा महाराजांच्या कुळाचाराचाच हा एक भाग समजला जातो. हा संपूर्ण 6 दिवसांचा कालावधी देव दीपावली म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि खरी याच दिवशी देवदिवाळीची सांगता देखील होते. यंदा 7 डिसेंबर 2024ला शनिवारच्या दिवशी चंपाषष्ठी आलेली आहे. चंपाषष्ठीची एक पौराणिक कथा आपल्याला अशी ऐकायला मिळते की मनी आणि मल्ल या दैत्यांनी पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. ऋषीमुनी असतील, देवगण असतील किंवा सामान्य प्रजा असेल, या सर्वांना त्यांनी नको नको करत त्यांचा खूप छळ केला होता. प्रत्येक गोष्टीत त्यांना ते आडवे यायचे किंवा त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करायचे. तेव्हा ऋषीमुनींनी, देवगणांनी किंवा तिथल्या प्रजेने महादेवांकडे साकडं घातलं की आम्हाला या दैत्यांच्या त्रासातून मुक्त करा. तेव्हा भगवान शिवशंकरांनी जेजुरी या गावामध्ये येऊन स्वतः खंडेरावांचा अवतार घेतला आणि मणिमल्ल या दैत्यांचा वध केला. मणिमल्ल दैत्यांचा वध केल्यामुळे तिथल्या प्रजेला आणि सर्वांनाच खूप आनंद झाला. देवगणांनी तर आकाशातून खंडेराव महाराजांवर पुष्पवृष्टी केली, त्यामध्ये चाफ्याची फुलं होती आणि म्हणून या तिथीला म्हणतात चंपाषष्ठी, कारण तो दिवस होता मार्गशीर्ष शुक्ल षष्टीचा. त्यानंतर तिथल्या सर्वांच्या आग्रहाखातर खंडेराव महाराज हे जेजुरीमध्ये स्थायिक झाले. तर अशी एक धार्मिक कथा आपल्याला ऐकायला मिळते.
या चंपाषष्ठीच्या दिवशी घटाचं उत्थापन करताना नेमकं काय करायचं बघा. आता व्हिडिओद्वारे मी तुम्हाला बरीचशी माहिती सांगत असते आणि कमेंट्समधून किंवा अशी माहिती गोळा करत असताना भरपूर गोष्टी अशा पाहायला मिळाल्या की खंडोबा महाराजांच्या घटस्थापनेच्या भरपूर पद्धती आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या कुळाच्या चालीरीतीनुसार घटस्थापना केलेली असेल. त्यामध्ये कुणी कुणी मातीचे घट बसवले असतील, त्याच्याखाली माती ठेवून त्याच्यामध्ये धान्य पेरलेलं असेल आणि आता 6 दिवसांमध्ये कदाचित थोडंफार ते धान्य उगवलेलं सुद्धा असेल, कारण शारदीय नवरात्रीमध्ये वातावरण जरा वेगळं असतं आणि आता थोडीशी थंडी वगैरे पडलेली असते आणि ही नवरात्र जी आहे किंवा ही षडरात्र आहे ही 6 दिवसांची असते, त्यामुळे धान्य थोडंफार उगवलेलं असेल. तर अशा पद्धतीने मातीचे घट बसवून त्याच्यावर सुद्धा म्हणजे त्या घटावर सुद्धा माळा घालण्याची पद्धत आहे. टाक हा वेगळीकडे म्हणजे घटाच्या शेजारी ठेवला जातो आणि त्याच्यावर बेल भंडारा वाहून पूजा करण्याची 6 दिवस पद्धत असते. तर काही ठिकाणी मंगल कलश स्थापन केला जातो, त्याचबरोबर काही ठिकाणी तांब्याचा तांब्या घेऊन त्याच्यावर एखादी प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पिवळे केलेले तांदूळ ठेवून त्या तांदळामध्ये खंडोबा महाराजांची चतुर्भुज मूर्ती असेल, टाक असेल किंवा त्यांचं जे काही रूप असेल किंवा साधीशी सुपारी त्यांच्या नावाने ठेवण्याची पद्धत आहे. आणि मग मंगल कलशासारखा घट असो किंवा साधा मातीचा घट असो किंवा अशा पद्धतीचा प्लेट ठेवलेला घट असो किंवा अजूनही काही प्रकार असो, पण घटावर माळा या सोडल्याच जातात. तर तुम्ही तुमच्या कुळाच्या चालीरीतीनुसार कोणत्याही प्रकारचा घट बसवलेला असेल तरी पण या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून पहिल्यांदा स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छतेची कामं असतील तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला घट उठवायला त्या ठिकाणी यायचं आहे. सर्वात प्रथम खंडोबा महाराजांची किंवा पूजेमध्ये मांडलेल्या सर्व देवीदेवतांची पूजा करून घ्या. तुमच्या देव्हाऱ्यातल्या देवांची सुद्धा तुम्ही पूजा करून घेतली तरी पण चालेल. आता घट उत्थापनासाठी काही ठिकाणी अशी पद्धत आहे की आसपासच्या काही पुरुषांना सुद्धा बोलवलं जातं, म्हणजे असे 5 पुरुष एकत्र येऊन सगळे मिळून तो घट उठवतात आणि पुन्हा जागेवर ठेवतात, अशा पद्धतीचं घट उत्थापन होतं. तर काही ठिकाणी काही लोक आपलं आपलं स्वतःचंच म्हणजे एकट्याने सुद्धा हे कार्य करतात. तुम्हाला सुद्धा जसं शक्य होईल यापैकी तसं तुम्ही करू शकतात. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला घटाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यांनी मातीचे घट बसवले असतील त्याच्याखाली म्हणजे माती ठेवून धान्य वगैरे पेरलेलं असेल तर त्यांनी त्या मातीच्या घटात म्हणजे आतमध्ये पाण्यात दही भात टाकला तरी पण चालतं. आणि ज्यांनी दुसऱ्या पद्धतीचे घट बसवलेले आहेत त्यांनी समोर एखाद्या प्लेटमध्ये ताटामध्ये दही भात ठेवला, थोडंसं लिंबू वगैरे ठेवलं तरी पण चालतं. तर तुम्हाला तो घट उचलायचा आहे, पुन्हा जागेवर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ज्या काही माळा वगैरे लावलेल्या असतात त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. आता 6 दिवसांमध्ये आपण खंडोबा महाराजांना स्नान वगैरे घातलेलं नसतं, तर ते स्नान घालून तुम्ही तिथली जी सुकलेली पानं असतील किंवा वाहिलेली फुलं असतील तर ती सगळी काढून घ्या आणि पुन्हा खंडोबा महाराजांना आहे तिथेच स्थापन करा.
खंडोबा महाराजांच्या टाकाव्यतिरिक्त तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केलेली असेल, शिवलिंगाची स्थापना केलेली असेल किंवा अजून बाकी देवी देवता, जसं की काहींकडे म्हाळसा माता आणि बानुबाई यांचासुद्धा मुखवटा असू शकतो. तर पूजेमध्ये जेवढे देवी देवता तुम्ही मांडलेले होते त्या सर्व देवी देवतांना स्नान घालून तुम्हाला तिथे पुन्हा जागेवर स्थापन करायचं आहे. फक्त सुकलेली जी काही पानं फुलं होती, नैवेद्य होता किंवा बाकी ज्या गोष्टी असतील की ज्या आता 6 दिवसांमध्ये सुकलेल्या असल्यामुळे आपल्याला खरंच त्या बाजूला काढण्याची वेळ आलेली आहे, तेवढ्या गोष्टी फक्त बाजूला काढून घ्यायच्या. लगेच आपल्याला या सर्व देवीदेवतांना देव्हाऱ्यामध्ये यासाठी स्थापन करायचं नाहीये की जोपर्यंत खंडोबा महाराजांची तळी भरली जात नाही तोपर्यंत त्यांना देवघरामध्ये स्थापन आपल्याला करता येत नाही. तर ज्यांचे उपवास असतील तर त्यांनी लगेच खंडोबा महाराजांना तात्पुरता काहीतरी एक नैवेद्य दाखवून द्या. जसं की तुम्ही गूळ पाणी ठेवलं साधं तरी पण चालतं, दूध साखर ठेवली तरी पण चालतं आणि दही भात ठेवतो तर तोही त्यांचा आवडीचाच नैवेद्य आहे. म्हणजे फक्त एक साधीसुधी सकाळी पूजा करून घ्यायची, बेल भंडारा वाहायचा, फुलं वाहायची, नमस्कार करायचा, आरती वगैरे येत असेल किंवा ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, येळकोट येळकोट जय मल्हार यासारखे मंत्र तुम्ही 11 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अशा पद्धतीने म्हणू शकता. आणि त्यानंतर तळी ही जास्तीत जास्त करून संध्याकाळी भरण्याची पद्धत आहे. म्हणजे एकदा की सूर्यास्त झाला की त्यानंतर आपण खंडोबा महाराजांची तळी भरू शकतो. पण ज्यांना म्हणजे घट उत्थापन केल्यानंतर लगेचच तळी भरायची आहे तर ते लगेचसुद्धा भरू शकतात. म्हणजे तुम्हाला 2 पर्याय आहेत की सकाळी घट उठवल्या उठवल्या तुम्ही लगेच तळी भरू शकतात किंवा संध्याकाळी. ज्यांना संध्याकाळी तळी भरायची आहे तर मग त्यांनी उपवास सोडण्यासाठी संध्याकाळची वाट पाहायची नाही, सकाळी फक्त एक तात्पुरता साधासुधा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडला तरी पण चालतं. आता बघा या दिवशी आपल्याला काय काय करायचं असतं. बेल, दवना, झेंडूची फुलं, चाफ्याची फुलं, त्याचबरोबर बेलाचं फळ असेल यासारख्या गोष्टी तुम्हाला खंडोबा महाराजांना अर्पण करता येतील. तुमच्या आसपास कुठे खंडोबा महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही पिवळा ध्वज किंवा पिवळ्या रंगाचं कापड ध्वजासाठी म्हणून किंवा त्यांना वस्त्र म्हणून अर्पण करून येऊ शकतात. त्याचबरोबर टोपी टॉवेल असेल किंवा टोपी उपरणं असेल किंवा टोपी आणि धोत्राचं पान असेल तर ते तुम्ही खंडोबा महाराजांना अर्पण करू शकतात. म्हणजे घरच्या घरी जिथे तुम्ही पूजेची मांडणी केली आहे तिथे अर्पण केलं तरी पण चालतं किंवा आसपास तुमच्या कुठे खंडोबा महाराजांचं मंदिर असेल किंवा तुम्ही चंपाषष्ठीच्या निमित्ताने आसपासच्या गावातल्या कुठे मंदिरात जाणार असाल तर तिथे अर्पण करून आलात तरी पण चालेल. म्हणजे हा एक कुळाचाराचा भाग असतो. जसं की आपण देवीची ओटी वगैरे भरतो तशाच पद्धतीने खंडोबा महाराज हे एक पुरुष देवता आहे तर त्यांनासुद्धा आपण अशा पद्धतीने वस्त्र अर्पण करू शकतो. आता या दिवशी नारळ फोडावं की नाही बरेच जण विचारतात, तर नक्कीच तुम्ही नारळसुद्धा फोडू शकतात.
आपण जो काही कलश मांडलेला असतो तर त्यातलं पाणी झाडांना टाकायचं आणि तुम्ही जर कलशावर नारळ ठेवलेला असेल तर मग तो नारळ तुम्हाला वाढवायचा असतो, म्हणजेच काय फोडून त्यातला प्रसाद खायचा असतो. खोबऱ्याची जी काही वाटी असते ती तुम्ही तळी भरण्यासाठी म्हणून वापरू शकता. खंडोबाची तळी भरणंसुद्धा काहीच अवघड नाही आहे. आपल्या चॅनलवर याचा सविस्तर व्हिडिओसुद्धा आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तळी भरण्याचा सुद्धा व्हिडिओ पहा किंवा जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांना तळी भंडार म्हणजे काय ते माहिती नसेल तर तुम्ही फक्त यूट्यूबवर असं टाका की खंडोबाची तळी कशी भरावी आणि पुढे जर तुम्ही Delhikar Marathi असं लिहिलं तर तुम्हाला आपला व्हिडिओ नक्कीच मिळून जाईल. या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये हवं तर मी तुम्हाला त्या व्हिडिओची सुद्धा लिंक देते. यामध्ये आपल्याला बोल खंडेराव महाराज की जय, बोल म्हाळसा बानाई की जय, त्यानंतर हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा आणि पुढे जी काही तळी आरती असते ती म्हणून या तळी आरतीची सांगता करायची असते. आणि एकदा की तळी आरती झाली की त्यानंतर आपलं खंडोबा महाराजांचं मूळ ठिकाण नक्की कोणत्या दिशेला आहे, म्हणजे आपण जिथे राहतो तिथून समजा जेजुरी असेल तर जेजुरी कोणत्या दिशेला आहे, पाली कोणत्या दिशेला आहे, पाली असेल तर, किंवा चंदनापुरी असेल तर ती कोणत्या दिशेला आहे, अशा पद्धतीने तुमच्या खंडोबा महाराजांचं मूळ ठिकाण नक्की तुम्ही राहता तिथून कोणत्या दिशेला आहे तर तिकडे तोंड करून तुम्हाला तळीच्या ताटातील जे काही खोबऱ्याचे तुकडे असतात, थोडाफार भंडारा असतो, पिवळे केलेले तांदूळ असतात तर ते उधळायचे असतात आणि तेव्हा येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जनासुद्धा करायची असते. जेव्हा आपण तळी भरतो तेव्हा आपल्याला आठवणीने आपल्याकडे समजा देव्हाऱ्यात असेल तर दिवटी ही नक्की लावायची असते. दिवटी बुधली तुम्हाला माहिती असेलच. तर या दिवटीला कापडाचा काकडा म्हणजे अशी जाडसर कापडाची वात लावली जाते आणि जी बुधली असते तर तिच्यामध्ये एकतर तेल भरलं जातं किंवा दिवटीवरून जे काही तेल ओघळतं तर ते खाली पडू नये यासाठी ते म्हणजे दिवटीलाच बुधलीवर धरण्याची पद्धत आहे. तर मग तुम्हाला सुद्धा दिवटी बुधली नक्की लावता येईल. ज्यांच्याकडे अजून खंडोबा महाराजांचे टाकच नाही आहे किंवा दिवटी बुधली कोटंबा असेल किंवा पानपात्र असेल, खंडोबा महाराजांचा गेठा असतो, या गोष्टी नसतील तर या दिवशी नक्की घेता येतील आणि तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुमच्या कुळाच्या रीतीप्रमाणे नक्की ठेवतासुद्धा येतील. चंपाषष्ठीला अनेक ठिकाणी खंडेरावांची यात्रा भरते आणि बरीच कुटुंब खंडोबा महाराज आपले कुलदैवत असल्यामुळे आपल्या घरी दिवट्या, जागरण गोंधळ हा कार्यक्रमसुद्धा ठेवतात. खंडेरावांच्या यात्रेमध्ये 12 गाड्या ओढणं असेल किंवा खंडेरावांचं मंदिर आणि मंदिराच्या समोर असणाऱ्या दीपमाळा असतील तर तिथे दिवे लावण्याची सुद्धा पद्धत आहे. तुमच्या आसपास कुठे खंडोबा महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही या दिवशी 6 किंवा 5 दिवे नक्की लावू शकतात किंवा दीपमाळा असतील त्याच्यावर जर दिवे ठेवलेले असतील तर तुम्ही फक्त घरून तेल घेऊन जाऊ शकतात आणि त्या दीपमाळांच्या दिव्यांमध्ये थोडं थोडं करून ते ओतून येऊ शकतात किंवा मशाल वगैरे असते तर तिथेसुद्धा तुम्हाला तेल दान करता येईल. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि जागरण गोंधळ तुम्हाला घरच्या घरी करायचा असेल तर तुम्ही फक्त आसपास कुठे तुम्हाला वाघ्या मुरळी मिळाले, एक दोन जण त्यातले मिळाले तरी पण तुम्ही त्यांना तुमच्या घरी बोलवू शकतात. एक तासामध्ये तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने जागरण गोंधळाचा किंवा दिवट्यांचा कार्यक्रम करू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे, जसं की साधं वरण भात, वांग्याचं भरीत, रोडगे, त्याचबरोबर दही असेल, कांदा असेल, ठोंबरा असेल, यासारखा साधासुद्धा नैवेद्य किंवा यातला एखादा पदार्थ नसेल तरी पण चालेल. पण मग तो नैवेद्य तुम्ही बनवायचा आणि ते बरोबर त्यांच्याकडे असणारं साहित्य असतं, म्हणजे जसं की तुंतुना, डफ वगैरे साहित्य असतं आणि ते ते त्या तालावर खंडेराव महाराजांचं गाणं गात गात वाजवतात आणि आपल्याला त्यांच्यासोबत फक्त जायचं आहे आपल्या घरचा खंडोबा महाराजांचा टाक घेऊन. म्हणजे आसपास मंदिर असेल तर तिथे आपण म्हणजे मंदिरातल्या देवाला आपल्या घरचा देव आपण भेटवायचा. अशा पद्धतीने एका कळशीत पाणी न्यायचं, थोडंफार शेण वगैरे असेल तर ते न्यायचं, मंदिराच्या समोर सारवायचं. त्याच्यानंतर थोडेफार आपण ताटामध्ये भंडारा टाकून आपल्या त्या खंडोबा महाराजांच्या टाकाला आपण तिथे नाचवू शकतो, दोन्ही देवांची भेट करू शकतो. त्याचबरोबर मंदिराला ध्वज वगैरे अर्पण करायचा असेल तर तोही अर्पण करू शकतो. सर्वांनी तिथे देवाचं दर्शन घ्यायचं, नैवेद्य अर्पण करायचा. लिंबू असेल किंवा इतर जे साहित्य आपण नेतो जसं की धोतरपान असेल, टोपी उपरणं असेल, ते सगळं खंडोबा महाराजांना अर्पण करायचं. आपल्या संपूर्ण कुटुंबाचं त्यांनी रक्षण करावं यासाठी प्रार्थना करायची आणि पुन्हा आपण घरी यायचं. घरी देवाला भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि देवघरामध्ये स्थापन करायचं. या षडरात्रीच्या पाचव्या दिवशी काय केलं जातं, एकतर बाजरीच्या पिठाचे किंवा साधे कणकेचे, नाहीतर मग पुरणाचे 5 दिवे बनवण्याची पद्धत आहे. तुम्ही समजा पाचव्या दिवशी हे केलं नसेल तर सहाव्या दिवशी हे करताय म्हणून 5 ऐवजी 6 दिवे बनवायचे. बाजरीच्या पिठाचे बनवणार असाल तर कसे बनवायचे, गुळाचं पाणी तयार करायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला बाजरीचं पीठ मळून घ्यायचं आहे, त्याचे दिवे बनवून ते वाफवून घ्यायचे आहे, उकडवून घ्यायचे आहे आणि ते उकडून थंड झाले की त्याच्यामध्ये दुहेरी वाती किंवा फुलवाती टाकून त्याच्यामध्ये तेल तूप घालून ते दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि त्या दिव्यांनी खंडोबा महाराजांना ओवाळायचं आहे. ज्यांना बाजरीच्या पिठाचे दिवे बनवणं शक्य होणार नाही त्यांनी आपल्या गव्हाच्या कणकेचे 6 दिवे बनवून आणि त्याच्यामध्ये तेलवाती किंवा तूपवाती टाकून देवाला ओवाळलं तरी पण चालतं. किंवा मग पुरणाच्या आरत्या कशा लावायच्या हे सुद्धा तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, त्या आरतीने देखील ओवाळू शकता. जसं आपण शारदीय नवरात्रीमध्ये देवीला कडकणी अर्पण करतो तशी तुम्ही या 6व्या दिवशी करणार असाल तर 6 कडकण्यांचा नैवेद्यसुद्धा देवाला अर्पण करू शकतात. हळदीने किंवा भंडाऱ्याने भरलेली खोबऱ्याची वाटी ही देखील देवाला अर्पण करण्याची पद्धत आहे. आणि 5 ऊससुद्धा देवाला या दिवशी वाहिले जातात. म्हणजे ज्या दिवशी आपण घट उठवतो तर मग दिवसभरामध्ये खंडोबा महाराजांच्या त्या पूजा मांडणीवर म्हणजे असे 5 ऊस 5 बाजूंनी असे एकत्र करून त्यांचा मंडप देवाच्या भोवती बांधला जातो आणि काही ठिकाणी एक झोपडीसुद्धा बनवून वाहण्याची पद्धत आहे. ज्वारीची झोपडी असेल किंवा बाजरीच्या त्या म्हणजे बाजरीचा जो काही चारा आपण सांभाळून ठेवलेला असतो तर त्याच्यापासून सुद्धा झोपडी बनवली जाते, ती देवाला वाहिली जाते. त्याचबरोबर आता सध्या जे काही धान्य निघालेलं असेल नवीन तर ते धान्यसुद्धा देवाच्या समोर ठेवून ते पूजलं जातं. जणू काही देवाच्या आशीर्वादाने आपल्या घरी धनधान्यात नेहमी बरकत राहावी. लहान मुलाबाळांनासुद्धा देवाचं दर्शन करण्यासाठी त्या पूजा मांडणीसमोर आणलं जातं. आणि सर्वांच्या घरी पुत्रपौत्र असेल किंवा सगळ्यांचं जे काही लग्नकार्य आहे ते व्यवस्थित व्हावं, सर्वांना मुलं बाळं व्हावी. त्याचबरोबर ज्यांना अगदीच दाम्पत्य सुख नाही आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करण्याचा हा दिवस असतो. खंडोबा महाराज हे अतिशय प्रभावी असे दैवत आहेत किंवा त्यांचं राहणीमान आपण बघाल तर साधं आहे, पण मग ते नवसाला पावणारे देव आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा दिवस चुकवू नका, नक्कीच त्यांच्या दर्शनाचा लाभ घ्या आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा समजावून सांगा की हे आपण का करत असतो. तर अशा काही गोष्टी आहेत की त्या आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी करता येतील. तळीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही नक्की बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा.